नमस्कार, तुमचं आपल्या चॅनेलवरती मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत fish थाळी. फिश थाळीमध्ये झणझणीत असा कोळंबीचा रस्सा आणि त्यासोबत फ्राय केलेले मांदिले आणि बोंबील, त्यासोबत ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी तर झालीच पाहिजे. रेसिपी खूप सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. मच्छी तर सर्वांना आवडते. मच्छीचे वेगवेगळे प्रकार असतात, मांदिले, हलवा, बोंबील, सुरमई, पापलेट वगैरे. तर त्यामध्ये आपण सोप्या पद्धतीने आज ही fish थाळी बनवणार आहोत. ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्हीसुद्धा घरी नक्कीच बनवाल. चला तर मग जास्त न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे सुरुवातीला कोळंबी रस्स्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. दोन मीडियम साईजचे कांदे, दोन टोमॅटो, आलं, लसूण कढईमध्ये थोडंसं तेल टाकून फ्राय करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडीशी कोथिंबीर घालून याचा मसाला तयार करून घेऊया. कोळंबी रस्स्यासाठी ते बारीक चिरलेले दोन कांदे आणि एक टोमॅटो आणि कढीपत्ता घेतलेला आहे. सुरुवातीला आता आपण मच्छी फ्राय करून घेऊया. मांदिले आणि बोंबील स्वच्छ साफ करून ते स्वच्छ पाण्यामध्ये दोन ते तीन वेळेला इथे धुवून घेतले आहेत. आणि आता दोन्हीमध्ये आले लसणाची पेस्ट, लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घालून दोन्ही मच्छींना इथे हे मसाले लावून ठेवायचे आहेत. मांदिले साफ करताना डोकं आणि शेपटी कट करून घ्यायची, पोटाचा भाग साफ करून घ्यायचा आणि बोंबीलसुद्धा, बोंबीलमध्ये खूप सारं पाणी असतं, त्याच्यामुळे बोंबील चिरून झाल्यानंतर ते एका पेपरवरती किंवा सुती कापडावरती ठेवायचं आणि त्याच्यावरती एखादी ओझी वस्तू ठेवायची, म्हणजे पाणी नितळून जातं. मच्छी साफ करणंसुद्धा खूप सोपं आहे. मांदिले आणि बोंबीलला जास्त मसालेसुद्धा काही लावण्याची गरज नसते. पंधरा मिनिट आपण मसाले लावून मॅरिनेट होण्यासाठी ठेवलं होतं. आता इथे फ्राय करण्यासाठी तीन चमचे मी रवा घेतलेला आहे आणि तीन चमचे मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ते अर्धा चमचा लाल तिखट घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. पंधरा मिनिटानंतर मस्त अशी मांदिले मॅरिनेट झालेले आहेत. आता आपण हे रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घेऊया. बोंबीलचे सुद्धा दोन ते तीन पीस आपण रवा तांदळामध्ये घोळवून घेऊया, म्हणजे पटदिशी आपल्याला शॅलो फ्राय करता येतील. गॅसवरती तव्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल गरम झाले की गॅसची फ्लेम मिडियम करूया आणि एक एक मांदिल्या फ्राय करण्यासाठी तेलामध्ये सोडून देऊया. इथे दोन पीस बोंबीलचे सुद्धा फ्राय करण्यासाठी सोडले आहेत. आता एक दोन मिनिट झाले की आपण पलटवून घेऊया आणि दोन्ही साईडने शॅलो फ्राय करून घेऊ.
एकदम कुरकुरीत अशी ही मच्छी तयार होते. दहा ते बारा तास कुरकुरीत राहण्यासाठी तुम्ही इथे तांदळाच्या पिठाचा नक्की वापर करा. तर मच्छी फ्राय करत आहोत तोपर्यंत आपण इथे कोळंबीचा रस्सा बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल गरम झाले की याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. कांदा थोडासा फ्राय झाला की याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे टोमॅटो चिरून घेतले होते ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेऊया. कांदा आणि टोमॅटो चांगला फ्राय झाला की मग आपण याच्यामध्ये जी कोळंबी साफ करून घेतली ती सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेऊया. कोळंबी साफ करत असताना सुद्धा कोळंबीच्या मध्ये असणारा काळा धागा काढून टाकायचा, म्हणजे कडवटपणा निघून जातो. कोळंबी घातल्यानंतर दोन मिनिट तेलामध्ये असंच परतवून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला घालून घेऊ. त्यानंतर दोन चमचे लाल तिखट घालून घेऊया. अर्धा छोटा चमचा हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता हे मसाले कोळंबीमध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊ. दोन ते तीन मिनिट आपण असंच हे फ्राय करून घ्यायचं आहे. लगेच याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. त्यानंतर जो आपण याच्यामध्ये मसाला बनवला होता टोमॅटो आणि कांदा, तो सुद्धा मसाला आपण याच्यामध्ये घालून घेऊ. खोबऱ्याचं वाटप होतं आमच्याकडे, ते सुद्धा याच्यामध्ये दोन चमचे घातलेलं आहे. टोमॅटो आणि कांदा याचं वाटण बनवत असताना त्यामध्ये सुद्धा खोबरं घातलात आणि वाटण केलात तरीसुद्धा चालेल. दोन ते तीन मिनिट आपण मसाल्यांमध्ये कोळंबी चांगली शिजवून घेतली आहे इथे. आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे तर्री खूप छान येते. तर बघा कोळंबीचा सुद्धा रस्सा इथे तयार झालेला आहे. जेवढा तुम्हाला दाटसर हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये ठेवू शकता. तर आता इथे उकळी आलेली आहे. एक दोन उकळी आली की इथे कोळंबीचा रस्सा तयार होतो. मच्छीसुद्धा फ्राय झालेली आहे आणि कोळंबीचा रस्सासुद्धा तयार झालेला आहे. कोळंबीचा रस्सा, mandile fry, bombil fry, त्यासोबत पांढरा भात आणि ज्वारीची भाकरी, कांदा, लिंबू, झणझणीत अशी स्पेशल fish थाळी इथे तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही खूप सोप्या पद्धतीने फिश फ्राय आणि कोळंबीचा रस्सा कसा बनवायचा हे शिकवण्याचा प्रयत्न केला. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा. बाय.